नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी पेरू आणि जांभळ, पेरूमध्ये तैवान पिंक आणि जांभळामध्ये कोकण बहाडोली या मिश्र पिकांचा यशस्वी प्रयोग या प्रगतशील शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटवरती घेतलेला दिसून येत आहे. तर पेरूच्या प्लॉटला, पेरूला या ठिकाणी फोम आणि बॅग लावायचं काम चालू आहे आणि पेरूमधले दोन झाडामधील अंतर आहे ते साधारण 5 ते 6 फूट आणि दोन ओळीमधलं अंतर आहे ते 10 ते 12 फूट या ठिकाणी ठेवलेलं दिसून येत आहे. आणि त्याच्यामध्ये मिश्र पीक म्हणून जांभळाची कोकण बहाडोली ही व्हरायटीसुद्धा या ठिकाणी आपल्याला लागवड केलेली दिसून येत आहे. जांभळाचा बहार आता नुकताच संपलेला आहे. जून जुलैमध्ये याची फळं मार्केटला गेलेली आहेत. तर या शेतकऱ्यांनी खूप छान आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. साधारण प्रत्येक झाडाच्या फांदीला 2 ते 3 फळं ठेवून बाकीची जी फळं आहेत ते थिनिंगच्या साहाय्याने कट करून किंवा थिनिंगच्या साहाय्याने ते बाजूला करून झाडाच्या फांदीला फक्त 2 ते 3 फळं ठेवले, जेणेकरून त्या झाडाच्या फळाची जी साईज आहे ती 400-500 ग्रॅम प्लस येईल आणि मार्केटला त्याला चांगला रेट भेटेल. या ठिकाणी व्यवस्थित तंतोतंत सूत्र या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाळलेलं दिसून येत आहे. तर खूप छान आणि चांगल्या पद्धतीने प्लॉट या प्रगतशील शेतकऱ्यांनी राबवलेला दिसून येत आहे. तर असेच शेतीवरती आधारित नवनवीन प्रयोग पाहण्यासाठी तुम्ही आजच माझ्या Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. धन्यवाद.